नमस्कार मित्रांनो, मी Santosh Sonawane, Nashik biofloc fish farming आणि SkillGati यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तुमच्यासाठी बायोफ्लॉकचं ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्हाला इस्रायल पद्धतीने मत्स्यशेती कशी केली जाते, त्याबरोबर कमी जागेमध्ये आपण त्यातून कसं उत्पन्न घेऊ शकतो, टँक आपण कशा पद्धतीने बनवू शकतो, त्यानंतर आपण मार्केट कशा पद्धतीने याचं कॅप्चर करू शकतो, कुठल्या मार्केटला हा मासा विकला जाईल, आपल्या माशाचं महत्त्व काय आहे, या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरती जाऊन SkillGati हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला सोप्या शब्दामध्ये तुम्हाला समजेल, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने आपण सेटअप करू शकतो, अशी संपूर्ण तुम्हाला ट्रेनिंग यामध्ये तुम्हाला उपलब्ध आम्ही करून दिलेली आहे.